सावित्री नदीकाठ काचमुक्त व प्लॅस्टिक मुक्त अभियान शुभारंभ करताना शिवभक्त महादेव डोंगर पोलादपूर येथील सदस्यांनी रानबाजिरे धरण परिसर केला स्वच्छ. शिवभक्त महादेव डोंगर पोलादपूर येथील सदस्यांनी श्रमदान करत सावित्री नदीकाठी व बाजिरे धरण परिसर स्वच्छ केला आहे. पोलादपूर सावित्री नदीकाठी व पोलादपूर रानबाजिरे धरण परिसरात मोठ्या प्रमाणामध्ये कचरा टाकला जात असून परिसरात दारूच्या बॉटल, प्लॅस्टिकच्या पिशव्या, प्लॅस्टिक बॉटल यासह इतर कचरा मोठ्या प्रमाणात टाकल्यामुळे नदीकाठ व धरण परिसर अस्वच्छ झाल्याचे पाहायला मिळत आहे. टाकलेला कचरा व फोडलेल्या काचेच्या बॉटल चालणाऱ्या फिरणाऱ्या पायाला इजा करणाऱ्या ठरत आहेत. नदीकाठी फिरणाऱ्या मुक्या जनावरांना देखील याच्या जखमा होत असून पाण्याच्या प्रवाहात जाऊन जलचर यांच्या जीवावर बेतत आहेत. त्यामुळे शिवभक्त महादेव डोंगर पोलादपूर येथील सदस्यांनी एकत्र येत आपली नदी चला जपू हा अभिमान आहे या घोषवाक्याखाली सावित्री नदी व धरण परिसर काचमुक्त व प्लॅस्टिक मुक्त करण्याची मोहीम हाती घेत रविवारी या मोहिमेस शुभारंभ करत सकाळी साडेसहा ते सकाळी साडेनऊ वाजेपर्यंत श्रमदान केले. यावेळी बाजिरे धरण परिसर तसेच सावित्री नदीकाठ येथे मोठ्या प्रमाणात पडलेल्या काचेच्या बॉटल कचरा जमवण्यात आला आहे. सदर उपक्रमाबद्दल शिवभक्त महादेव डोंगर पोलादपूर सदस्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. सावित्री नदीकाठ स्वच्छता अभियान मोहिमेत पुढच्या टप्प्यात जास्तीत जास्त नागरिकांनी सहभाग घ्यावा असे आवाहन शिवभक्त महादेव डोंगर यांच्या वतीने करण्यात आले. यावेळी श्रमदानाचे उपक्रम प्रमुख दीपक उतेकर होते. यांच्यासह ग्रुपचे मुख्य मार्गदर्शक सुभाषचंद्र अधिकारी, सचिन मेहता, प्रमोद दीक्षित, रुपेश पार्टे, ऋषिकेश जगदाळे, शैलेश तलाठी, संदेश शेठ यांनी स्वच्छता शुभारंभ मोहिमेत सहभाग घेतला. ब्युरो रिपोर्ट, झंझावात न्यूज.
दोन घास खावेत, दोन घोट प्यावेत असं सगळ्या निसर्गप्रेमींना वाटतं. पण मित्रांनो, कृपा करा, तुमचं पिऊन झाल्यानंतर ते तुमचं जे बाटली आहे ना ती फोडून टाकू नका. ती बघा, हे सगळं जर गोळा करतात. हे बघा, महाराष्ट्राचे ख्यातनाम चित्रकार प्रमोद दीक्षित, तुम्ही फोडलेल्या बाटल्या गोळा करतायत. पत्रकार सचिन मेहता, हे बघा आमचे युवा नेते ऋषिकेश जगदाळे. दादांनो, तुम्ही फोडलेल्या बाटल्या गोळा करतायत, चुरा गोळा करतायत. खूप यातना आहेत, हाताला ग्लोव्ज आहेत तरी आतमध्ये जखमा होत आहेत. कृपा करा, तुम्ही निसर्गाचा आस्वाद घ्या, जेवा, खावा, पिऊ आपण, पण बाटल्या नका फोडू रे. बघा लोकांना किती त्रास होतोय. ही जागाच अशी आहे, ह्या ठिकाणी आल्यानंतर धुंद व्हावं, बेधुंद व्हावं, निसर्गाच्या सानिध्यातच, त्यासाठी वरून काय घ्यायची गरज नाही. पण तुम्हाला घ्यावंसं वाटतं, घ्या ना बाबांनो. पण फोडलेल्या बाटल्या एखाद्या जनावराच्या, एखाद्या व्यक्तीच्या, शेतकऱ्याच्या पायाला तुपू शकतात, त्याला जखमा होऊ शकतात. आणि जखम झाल्यानंतर त्याच्या तोंडातून जे उद्गार बाहेर पडतील ना, ते ला भावतील हो तुम्हाला.
तो बघा आमचा शैलेश दादा, एक शिक्षक, तुमच्या बाटल्या गोळा करतोय.
झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.